आज आहे संडे आणि आज आम्ही आता निघालेलो आहोत गावाला. खूप पाऊस पडत आहे, सकाळपासून पाऊस थांबतच नाही आहे. गावाला जायचं नाही जायचं त्या गोंधळामध्ये आता फायनली आम्ही गावाला जाण्यासाठी निघालेलो आहोत. अकरा साडे अकरा होत आलेले आहेत. सगळं आवरलेलं आहे, नाश्ता झालेला आहे, पोह्यांचा नाश्ता केला होता, किचनचं मी सगळं आवरलेलं आहे. सो देवपूजा पण झालेली आहे, आता निघतोय. छानसा गजरा पण मी घातलेला आहे. शौर्याच्या पप्पांनी काल आम्ही तुळशीबागेत गेलेलो तेव्हा घेतलेला. कालची तुळशीबागेची व्हिडिओ पण मी आता क्लिप ॲड करेल. जास्ती काही नाही आहे, मला जास्त शूट नाही करता आलं कारण खूप गर्दी होती सणवारासाठी, खूप लोकांची खरेदी चालू आहे, तर मग खूप गर्दी होती. पण तुळशीबागेतून मी काय काय आणलेलं आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवेलच. आणि त्यातलाच हा एक ड्रेस आहे. ॲक्च्युली आज आहे ऑरेंज कलर. माझ्याकडे खूप सुंदर साडी आहे ऑरेंज कलरची, पण मी ती नाही घालत आहे कारण पावसामुळे ती साडी खराब होईल आणि इतकं कॅरी करणं शौर्यासोबत मला पॉसिबल नाही होणार, म्हणूनच हा ड्रेस घातलेला आहे. आता आम्ही जात आहोत गावाला. आमची जी ग्रामदेवता आहे कमलजा माता, तिचे दर्शन घेण्यासाठी, तिची ओटी भरण्यासाठी. तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमची कमलजा माता देवी आजच्या व्हिडिओमध्ये. So stay tune. Hello, so आम्ही आलेलो आहोत तुळशीबागेमध्ये.
आयो
हॅलो पप्पा.
हॅलो बाबा.
हॅलो, तू काय करायला आलाय तुळशीबागेमध्ये?
आम्ही मेट्रो ट्रेन मध्ये जाणार आहे.
म्हणजे तुम्ही ट्रेनमध्ये सीडी असते का?
हो हा, शिडी असते मेट्रो ट्रेन मध्ये, एस्केलेटर असतो.
ते.
सो आम्ही ट्रॅफिक मध्ये अडकलेलो आहोत, खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवते.
तुम्ही नका येऊ बा, मागे लावा तुम्ही.
वरती
आम्हाला की आमका ऐकून करेन तुम्ही ऐकून जा.
अडकून जा.
ऐकून जावा तुम्ही काका.
गणपती बाप्पा
कुठे गणपती?
बोल, गणपती बाप्पा मोरया,
गणपती मोर गणपती.
कुठे गणपती मग?
मंगल मूर्ती.
ते बघ समोर मंदिर आलं. गणपती बाप्पा मोरया,
माया
मंगल मूर्ती.
माया.
म्हटलं अगोदर पेटपूजा करू आणि नंतर तुळशीबागेमध्ये शॉपिंग करूयात. तिथे जवळच एक हॉटेल आहे, घरगुती जेवण मिळतं, ज्याच्यामध्ये एकशे तीस रुपयामध्ये चपाती, पुरी, चार प्रकारच्या भाज्या असतात, अळूचं फतफतं असतं, गोड कढी, खीर, पापड, लोणचं, सर्व काही असतं.
छान आहे. तू कढी आहे, गोड गोड.
मसाले भात, साधा भात. आणि खरंच ते साधं जेवण मला खरंच खूप आवडतं. आणि शौर्यही पोटभर जेवला. तुम्ही जर तुळशीबागेत आले ना तर या हॉटेलमध्ये नक्कीच, आम्ही हॉटेलचं नाव नाही वाचलं, पण नेक्स्ट टाईम नक्की गेल्यावरती मी ते नाव तुम्हाला सांगेल. जे लोक महागडं जेवण अफोर्ड नाही करू शकत त्या लोकांनी नक्की इथे जावं, खूप चविष्ट आहे. चला, आजची सकाळची देवपूजा मनोभावे झालेली आहे. आज पहाटेपासून मी वाट बघत आहे कधी पाऊस थांबतो, कारण आम्हाला आज जायचं आहे गावाला. आमची जी ग्रामदेवता आहे कमलजा माता देवी, तिची ओटी भरण्यासाठी. कुठेही जाऊन साडेदहा अकराला पाऊस थांबला आणि सगळं पटकन आवरून मग आम्ही गावी जायला निघालो. रस्त्यामध्ये पण आम्हाला थोडा कमी पाऊस होता, पण पेठनंतर इतका पाऊस होता की समोरच्या गाड्यासुद्धा आम्हाला दिसत नव्हत्या. सो फायनली असा प्रवास करत करत आम्ही मंचरपर्यंत पोचलो. तिथे मिसळ खाल्ली. इथली मिसळ मयूर हॉटेल I think छान आहे, जी शौर्याच्या पप्पांना आवडते ती खाल्ली आणि गावी पोचलो. सो आमचं गाव आहे धोंडमाळ आणि धोंडमाळची ग्रामदेवता आहे कमलजा माता. चलो जल्दी जल्दी. इकडून पण जायला रस्ता आहे, पण आम्ही इकडून जात आहोत पायऱ्यांनी. पटापट चाललो. अजून आम्ही अर्ध पण नाही चढलोय. नशीब पाऊस थांबलेला आहे.
ज्ञान तदेव ततंका महामाया प्रभावेण संसार स्थित कारणा तन्नान विस्मयाकार योग निद्रा।
माता कमलजा शारदा महाकाली शक्तीपीठ हे मंदिर काळ्या पाषाणामध्ये बांधलेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आम्हा धोंडमाळकरांना आई कमलजा माताची कृपा आहे. चला दर्शन घेऊयात.
मनसवन्दित सुंदरी माधवी चंद्रसहोदरी हेममये मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनी मञ्जुलभाषिणी वेदनुते पङ्कजवासिनी देवसुपूजित सद्गुणवर्षिणी शान्तियुते। जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी सदा पालय मां।
साडी चोळी खणा नारळने देवीची मनोभावे ओटी भरली आणि सर्वांचं भलं कर, सर्वांवरती तुझी कृपा राहू दे, आमच्या चुका पोटामध्ये घे अशी प्रार्थना केली आणि छान दर्शन झाले. खरंच खूप प्रसन्न वाटले.
मङ्गलरूपिणी मन्त्रनिवासिनी मन्त्रनुते मङ्गलदायिनी अम्बुजवासिनी देवगणाश्रित पादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनी धान्यलक्ष्मी सदा पालय।
आजचा रंग नारंगी आहे आणि इथे मंदिराचे काका देवीला साडी नेसवत होते. मंदिरामध्ये नेहमी दर्शन घेतल्यानंतर खूप मन प्रसन्न होऊन जातं, कारण इथून आमचं पूर्ण गाव दिसतं. पावसाळ्यामध्ये तर जणू असं वाटतं की हिरवा शालू घातलेला आहे धोंडमाळने. कुठला पण ऋतू असू दे, इतकं छान भरभरून निसर्ग आम्हाला प्रसन्नता देत असतं. तुमची कुठलीही एन्झायटी, ओव्हर थिंकिंग, डिप्रेशन काही पण असू दे, इथे आल्यावरती तुम्हाला प्रसन्न वाटणारच.
मनसवन्दित सुंदरी माधवी चंद्रसहोदरी हेममये मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनी मञ्जुलभाषिणी वेदनुते पङ्कजवासिनी देवसुपूजित सद्गुणवर्षिणी शान्तियुते। जय जय हे मधुसूदन कामिनी सदा.
का आपल्याला?
निवडुंगाचे काटे घेतोय आम्ही. का घेतोय घरी जाऊन सांगू. घरी काही निवडुंग आहेत आमच्याकडे, त्यांना पुन्हा जिवंत करण्यासाठी आम्ही हे काटे घेतोय. शौर्य थांब बेटा, पाय घसरेल, थांब. शौर्याला ट्रॅक्टर खूप आवडतो, तर गावाला आल्यावरती त्याचं हे पहिलं काम असतं ट्रॅक्टरवरती बसणे. काय करता तुम्ही? काय करता? काय चालवता? ट्रॅक्टर. त्यानंतर आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरात गेलो. हे मंदिर घोडेगावमध्ये आहे. आम्ही दरवेळेला गावाला जेव्हा येतो त्यावेळेला या मंदिरामध्ये नक्की दर्शन घेतो. तुळजाभवानी आई ही आमची कुलस्वामिनी आहे आणि दर शुक्रवारी मी आमच्या घराजवळच्या मंदिरामध्ये जातेच आणि गावाला आल्यावरती या आईचे सुद्धा दर्शन घेते. तिची सुद्धा ओटी भरली आणि छान दर्शन घेतले आणि घरी निघालो. आज सगळीकडे खूप पाऊस आहे म्हणून म्हटलं आपण जरा उजेडामध्येच निघूया आणि वेळेमध्ये घरी पोहोचूया, अंधारामध्ये पावसात गाडी चालवण्यापेक्षा. पण काय सांगू, शेवटी पाऊस हा आम्हाला लागलाच आणि इतकी ट्रॅफिक इतकी ट्रॅफिक होती चाकण परिसरामध्ये. जवळजवळ एक तास आम्ही पहिल्यांदा मी म्हणजे लग्न झाल्यानंतर बघितले की चाकणमध्ये एवढी ट्रॅफिक होती. एक तास, पूर्ण एक तास आम्ही ट्रॅफिकमध्ये तिथल्या तिथेच होतो. घरी पोहोचायला आम्हाला अकरा वाजले रात्रीचे. चला तर मग उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूयात. तुम्ही सगळेजण खूप प्रेम देत आहात माझ्या डेली व्लॉगला, प्लीज असंच प्रेम देत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणत राहील. खूप प्रेम, धन्यवाद.